नमस्कार मंडळी, काय मजेत ना? थोडा उशीर झाला आज. अ, सध्या डेंजर काम चालू आहे, भरपूर शूट्स चालू आहेत आणि आत्ताही एक मस्त व्हिडिओ शूट केलेला आहे जो उद्या रिलीज होईल. त्याच्यामुळे घरी आल्यावर कपडे पण साधे बदलले नाहीत, असेच कपडे, शूटचेच कपडे, हेच कपडे तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दिसणार आहेत. <clears throat> सो धावत धावत घरी पोचले आता जस्ट आणि लगेचच नाही थोडंसं खाऊन पण घेतलं. काय उपास बिपास करताय का कोणी? मला खूप छान वाटतंय सांगायला. यावेळेला मी <coughs> व्यवस्थित उपास करतेय. <coughs> चार दिवस झाले Navratri चे उपास करतेय. अं, चार दिवस झाले ना, बावीस तेवीस चोवीस पंचवीस, करेक्ट. आज चौथा दिवस झाला उपासाचा. अं, सो छान वाटतंय, लाईट वाटतंय एकदम. पोळी भाजी खात नाहीये, पण असं भरपूर खिचडी विचडी नाही, खिचडी वगैरे पण नाही. चार दिवसात दोनदा खिचडी खाल्ली. अं, <clears throat> संध्याकाळी फक्त अं, नुसत्या थोड्या परतलेल्या थोड्या भाज्या आणि दूध, फळ वगैरे असं सगळं चालू आहे, पण छान वाटते ओव्हरऑल. <clears throat> वळूयात आपल्या मार्केटच्या अनालिसिसकडे. स्मॉल कॅप्स, मिड कॅप्स काय रेडी टू ब्लास्ट का काय, ह्याच्यावर ह्याच्याबद्दल थोडंसं आज डिस्कशन करणार आहोत. Nifty च्या लेवल्सवर डिस्कशन करणार आहोत. काय झालं सांगते मी तुम्हाला. जे कोणी आपल्या ज्यांनी कोणी आपल्या कोर्सेसला एनरोल केलेलं आहे त्यांना माहिती आहेच आहे की महिन्यातनं एकदा टिपिकली तिसऱ्या आठवड्यात, तिसऱ्या आठवड्याच्या शुक्रवारी रात्री आठ वाजता मी Livestream म्हणजे झूम मीटिंग करत असते <clears throat> आणि त्याच्यात बरेच जण प्रश्न तर विचारतात आणि काही जण सजेशन्स पण देतात. तर यावेळचं जे यावेळची जी झूम मीटिंग झाली त्याच्यात एक खूप चांगलं सजेशन आलं की <clears throat> तुम्ही जर हे सांगता, Nifty च्या लेवल्स सांगता, तर Nifty च्या लेवल्सच्या सोबतच जर तुम्ही स्मॉल कॅप्स आणि मिड कॅप्सच्या लेवल बद्दल सुद्धा जर सांगितलं तर आम्हाला नक्कीच त्याचा उपयोग होईल. आणि अगदी खरं सांगते, मला तरी हे काही डोक्यात नव्हतं आलं. सो म्हणलं अरे वा, अशा जर चांगले इनपुट्स आपल्या लर्नर्स कडनं येत असतील तर मग का नाही, नक्कीच करूयात. सो तुम्हाला जरा माझी स्क्रीन शेअर करते, Small Cap मिड कॅप बद्दल सांगणार आहेच आहे, पण त्याच्या थोडंसं Nifty बद्दल बोलूयात. आज <clears throat> Nifty मध्ये थोडं अपेक्षेपेक्षा थोडं जास्ती करेक्शन आलं आज, चोवीस हजार आठशे नव्वद. आता मी अपेक्षेपेक्षा जास्ती असं म्हणतेय तरी का, <clears throat> तुम्ही जर बघितलं <coughs> बका बका जेवल्यामुळे कदाचित ठसका जास्ती लागतोय. अम, तुम्ही जर बघितलं तर स्ट्रेट एक दोन तीन चार पाच सहा स्ट्रेट सिक्स डेज मार्केट तणातण खालती आलेलं आहे. आणि ही जी एक महत्वाची लेवल होती ना, चोवीस हजार सॉरी पंचवीस हजारची, पंचवीस हजार शून्य ऐंशी किंवा पंचवीस हजार म्हणा, <clears throat> ती लेवल तोडून सुद्धा खालती आलेलो आहे. आज ह्याच्या वरती जायचा प्रयत्न केला, फेल झाला, खालतीच आलेलो आहे. सो ओव्हरऑल एकच मिनिट, हे काहीतरी त्या दिवशी कोणाला तरी सांगताना लिहून ठेवलेलं दिसतंय.
सो ओव्हरऑल जर तुम्ही बघितलं ना तर एक अपेक्षांचा जरा भंग झालेला आहे, कारण असं वाटत होतं की पंचवीस हजारच्या वरती टिकलो आहोत, इकडनं पुढे आता पुढची लेवल टेस्ट होईल का, पंचवीस हजार सहाशेच्या वगैरे लेवल टेस्ट होतील का, पण असं काही नाही झालं, थोडासा पोपट झालेला आहे इनफॅक्ट. मग आता आपण अशा वेळेला काय चेक करतो माहितीये का, किती रिट्रेस झालेलं ऑलरेडी, पुढचा सपोर्ट कुठे. सो हा इमिजिएट प्रिव्हियस स्विंग लो जो असतो इथपासून आपण टिपिकली फिबोनाची घेतो, इकडे एक क्लिक करू आणि वरती क्लिक करू, ही जी लेवल असते ती, आणि ती थोडीशी एक्सटेंड करायचा प्रयत्न करू. सो तुम्हाला दिसेल की पुढचा जो सपोर्ट आहे सपोर्ट आहे सिक्स्टी वन पर्सेंट रिट्रेसमेंटचा, तो येतोय चोवीस हजार आठशे. आणि जे लोक माझी Livestream खूप आधीपासून बघतायत, हजार वेळेला मी सांगितलेलं आहे, चोवीस हजार आठशे हा तर एक खूपच मोठा क्रुशल सपोर्ट आहे. आता त्याच्या जवळ आपण जातोय का, तर नक्कीच जातोय. उद्या शुक्रवार आहे, उद्या आठवड्यातला शेवटचा दिवस आहे. होपफुली आपण चोवीस हजार आठशे सस्टेन करू शकूत असं एक अंदाज आहे, पण बघू, टाइम will tail चोवीस आठशे सस्टेन करतोय का. नाही केला चोवीस आठशे सस्टेन तर मग परत आपण ह्या चोवीस चारशे चोवीस तीनशे ला टेस्ट करणार. ओके, सो एक जर चोवीस आठशे तोडलं ना तर मग परत खालती चार पाचशे पॉईंटची गॅप एक ओपन होते. पण हे झालं ओव्हरऑल ब्रॉडर मार्केट Nifty बद्दल झालं. <clears throat> आता आपण बघूयात की मिड कॅप्स किंवा स्मॉल कॅप्स बद्दल काय. सो सीएनएक्स ह्याच्यासाठी काय टाईप करायचं बघा, C N X small caps. Okay, so C N X small cap मी जनरली टू फिफ्टी बघते खरं, काय येत नाही, ओ एल एकच आला. C N X small cap two fifty index आहे बघा हा. सो थोडक्यात ज्या अडीचशे Small Cap कंपन्या आहेत, टॉप अडीचशे Small Cap कंपन्या, तुम्हाला जर हे माहिती असेल तर ज्या मार्केट कॅपिटलायझेशन प्रमाणे टॉप हंड्रेड ज्या कंपन्या आहेत ना त्या येतात तुमच्या लार्ज कॅप कंपन्या, बरोबर. एकशे एक ते अडीचशे येतात Mid Cap आणि दोनशे एक्कावन्नच्या पुढे येतात Small Cap. तर तुम्ही दोनशे एक्कावन्न ते पाचशे असं जर एक घेतलं तर तुम्हाला दिसेल, एक वीकली चार्टवर जाऊयात, बघू कोणी सांगू शकतंय का. वीकली चार्टवर जर आपण बघितलं ना तर हा एक जो पॅटर्न काही दिसतोय का बघू बरं, मी एक, एक मिनिट थांबून बघते. ज्यांनी कोणी आपला टेक्निकल अनालिसिसचा कोर्स केलेला आहे त्यांना एक इथे पॅटर्न दिसायला हरकत नाहीये. तुम्ही साधारण मी इथे एक लाईन आखलेली आहे, ह्याच्या पुढे पॅटर्न काही होतोय का बघा. इथपासनं आतापर्यंत मी अगदी एक तीस सेकंद थांबीन आणि बघते. पॅटर्न कम्प्लीट नाही झालाय अजून, पॅटर्न कम्प्लीट नाही झालेला आहे, बट कशाच्या आसपासचा पॅटर्न वाटतो हे सांगायचं. तर येत आहेत का जरा वाट बघते मी.
कल्पेश म्हणतात कप अँड हँडल. बर, अजून कोणाला काही वाटतंय? कप अँड हँडल सोडून कोणाला काही? <coughs> नमस्कार आहेत सगळ्यांना. ओहो, प्रचिती म्हणतात inverse head and shoulder pattern, आणि प्रचिती किंवा अमोल पण म्हणतायत रिव्हर्स हेड, रिव्हर्स पेक्षा बेटर वर्ड आहे inverse head and shoulder pattern. Okay, so तुम्हाला एकदा परत स्क्रीन शेअर करून दाखवते की yes, inverse head and shoulder pattern correct उत्तर आहे. जर आपण इथे गेलो, हा जो असा एक काहीतरी वेडावाकडा अमिबा सारखा जो शेप आहे तिथे एकदा क्लिक करायचं, मग हेड अँड शोल्डर येतं. सो हे बघा, हा झाला तुमचा डावा खांदा, हे झालं तुमचं डोकं, शीर्षासन इमॅजिन करा, आणि हा झाला तुमचा उजवा खांदा. ओके, आणि इकडनं जर तुम्हाला एक अशी कॅन्डल आली की जी अशी काहीतरी कॅन्डल आहे, एक ब्रेकआउट कॅन्डल सपोज जर तुम्हाला आली, ही कॅन्डल आहे असं तुम्ही डोळ्यासमोर आणा बरं का. उई, ही काय झालं काय झालं, ही हा ही हिरवी कॅन्डल आहे असं तुम्ही डोळ्यासमोर आणा. असं जर काही असलं तर मग इकडनं ब्रेकआउट झाला, मग आपण कन्फर्मेशनची वाट बघणार. बट जोपर्यंत ब्रेकआउट होत नाहीये तोपर्यंत काही सांगता येत नाही की हा म्हणजे मग रेडी टू ब्लास्ट म्हणून मी पुढे क्वेश्चन मार्क काय असेल नसेल, काय कन्फ्युज्ड स्टेटमध्ये आहोत आता आपण. सो मी हे पण डिलीट करते. प्रॉब्लेम असा आहे की ही जी या आठवड्याची जी कॅन्डल आली ती अडीच टक्क्यांनी स्मॉल कॅप्स खालती गेलेले आहेत. सो जी एक आशा होती इकडनं असं मस्त पूर्ण होत होत काय ब्लास्ट होतोय का नाही, बट थोडस आता चित्र जरा असं गहन झालेलं आहे आता. हे आहे स्मॉल कॅपचं. मिड कॅपचं काय, त्याच्यासाठी C N X mid cap शंभर हा इंडेक्स तुम्ही बघू शकता. ओके, इथे जर तुम्ही बघितलं, मी आता हे लाईन काढून टाकते, बट खूप सिमिलर स्टाईल तुम्हाला इथे दिसेल बघा. जर मी आता साधारण एक असं जोडायचा प्रयत्न केला तर परत inverse head and shoulder pattern सारखाच आहे बघा. हाही लेफ्ट शोल्डर तुमचा हा एकदम नीट टेकलेला नाहीये, टेक्स्टबुक नाही अगदी. हा हे तुमचं हेड आणि हे तुमचं राईट शोल्डर. इनफॅक्ट इथे तर वाटत होतं मिड कॅप्स तर आता झालंच एकदम सुसाट सुटणार, पण अनफॉर्च्युनेटली मिड कॅप सुद्धा या आठवड्यात दोन पॉईंट सहा टक्क्यांनी खालती आलेला आहे. थोडा आपला पेशन्स टेस्ट होतोय अजूनही मिड कॅप स्मॉल कॅप, कारण कसं आहे माहिती का, रिटेल इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्टर्स जे असतात ना त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये मिड कॅप स्मॉल कॅप व्यवस्थित क्वांटिटीज मध्ये असतात, आणि ते जर चांगले तेजीत नसतील तर मग थोडासा असं मूड कमी असतो जरा मार्केटमध्ये, बरोबर ना. सो तसंच झालंय आता बऱ्याच रिटेल इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्टर्सचा मूड थोडा कमी आहे मार्केटमध्ये. बट let see कसं आता ओव्हरऑल मार्केट पुढे जातंय त्याच्यावरून आपल्याला अंदाज येईलच. उद्या अमेरिकेत एक महत्वाची गोष्ट आहे, काय सांगते, अमेरिकेत उद्या इन्फ्लेशनचे आकडे, महागाईचे आकडे थोडक्यात डिस्क्लोज केले जाणार आहेत, डिस्कस केले जाणार आहेत. तिकडचा जर महागाईचा आकडा कंट्रोलमध्ये असेल तर असे चान्सेस आहेत की तिकडे परत एक रेट कट होण्याची शक्यता वाढणार. रेट कट म्हणजे फेड फंड रेट कट, थोडक्यात आपला जो रेपो रेट <clears throat> आपण ज्याला म्हणतो interest rate, bank rates. So overall तुम्हाला उद्या अमेरिकन मार्केटमध्ये काय बघायचंय तर तिकडे महागाईचा आकडा काय येतो नक्की. ओके, दुसरा जर हा कमी आला, अपेक्षेपेक्षा कमी आला तर ही चांगली गोष्ट मानली जाईल, कारण जर अपेक्षेपेक्षा कमी आला तर तिकडे रेट कटचे चान्सेस वाढतील. रेट कट वाढले तर आपल्या रेट कटचे चान्सेस वाढले तर आपल्याकडे पण रेट कटचे चान्सेस वाढतील. आणि जेव्हा जेव्हा फॉलिंग इंटरेस्ट रेट्स असतात ते स्टॉक मार्केटसाठी चांगलं मानलं जातं. ओके, हे थोडंसं इकॉनॉमिक्सशी रिलेटेड आहे. सो ज्यांना इकॉनॉमिक्समध्ये विशेष इंटरेस्ट नाहीये त्यांच्यासाठी ठीक आहे. ज्यांनी माझा म्युच्युअल फंड्सचा कोर्स केलेला आहे त्याच्यात मी हे इंटरेस्ट रेट सिनारिओज काय असतात, मग त्यांचा डेट म्युच्युअल फंड्सवरती काय इम्पॅक्ट पडतो काय नाही वगैरे, हे सगळं अगदी डिटेलमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. सो ओव्हरऑल तुम्हाला आता लक्षातच अगदीच ठेवायचं असेल तर एवढंच लक्षात ठेवा की उद्या जर ओव्हरऑल महागाईचा आकडा जर कमी आला तर ही आपल्यासाठी चांगली गोष्ट असणार आहे का, तर नक्कीच आपल्यासाठी ही चांगली गोष्ट असणार आहे. ओके, कारण भारतामध्ये सुद्धा रेट कट होण्याची शक्यता होईल आणि ही मार्केटसाठी एक पॉझिटिव्ह गोष्ट पकडली जाईल. ओके, <clears throat> चलो, हे तर लक्षात आलेलं आहे आपल्याला. आता ओव्हरऑल रेट कट सिनारिओ पण आपल्याला चेक करायचं आहे. सो आता आपण मिड कॅप लेवल बघितली, स्मॉल कॅप्सच्या लेवल बघितल्या, Nifty च्याही लेवल बघितल्या, पण पुढे तुमचे प्रश्न उत्तर अर्थातच घेणार आहेत. अजून आपल्याकडे साधारण दहा मिनिटं आहेत, तुमचे प्रश्न उत्तर नक्की घेणार आहे. बट त्याच्या आधी दोन छोट्याशा अनाउन्समेंट्स. मी उद्याच मुंबईसाठी निघते, कारण परवा आहे मुंबईमध्ये आपला Har Ghar Investor कार्यक्रम. हा असणार आहे बोरिवलीमध्ये प्रबोधनकार ठाकरे ऑडिटोरियम मध्ये. खूप काय काय परत ज्यांनी ज्यांनी Har Ghar Investor इव्हेंट अटेंड केलेला आहे त्यांना माहितीच आहे, आपण बऱ्याच गोष्टी याच्यात कव्हर करत असतो की गुंतवणूक कशी कुठून सुरू करायची, नवीन Investment अपॉर्च्युनिटीज काय काय आहेत, तुम्हाला ए आय चा वापर कसा करता येऊ शकतो स्मार्ट रिसर्चर बनण्यासाठी, ह्याचंही डिस्कशन आहे. त्याच्यानंतर एक करोड रुपये रिटायरमेंटला पुरतील का नाही याच्यासाठी पण आपण डिस्कशन करत असतो. Nifty चं माझं टार्गेट काय असेल, स्टॉक मार्केट, म्युच्युअल फंड ह्याच्याबद्दलही आपण डिस्कशन करतो. सो तुमचे नातेवाईक, मित्रमंडळी, तुम्ही स्वतः जर मुंबईत असाल तरी सुद्धा तुम्ही सांगू शकता. आणि हा मराठी ऑडियन्ससाठी कितपत रेलेव्हंट आहे मला माहित नाही, बट हैदराबादमध्ये Har Ghar Investor चा इव्हेंट फायनली अकरा ऑक्टोबरला मी लाईव्ह करणार आहे तिकडे. हैदराबादमध्ये फक्त आम्हाला काय अजूनही बुक माय शो वरती इव्हेंट लिस्ट करायला अजूनही थोडे प्रॉब्लेम्स येत आहेत, काही ना काहीतरी डॉक्युमेंटेशन मध्ये अडकतोय अजून. सो शेवटी आम्ही आमचीच एक पेमेंट लिंक क्रिएट केलेली आहे. डायरेक्ट ज्यांना ज्यांना तुमचे फ्रेंड, मी म्हणलं हे दोन्ही लिंक्स मी पिन कमेंट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आपण या इव्हेंटसाठी अर्ली बर्ड ऑफर ठेवलेली आहे. या रविवारपर्यंत जे कोणी तिकीट्स बुक करतील ते ऑलरेडी, म्हणजे ह्याचं प्राइसिंग हजार, आठशे आणि सहाशे आहे, ते आम्ही ऑलरेडी हजारच्या ऐवजी नऊशे, आठशेच्या ऐवजी सातशे आणि सहाशेच्या ऐवजी पाचशे केलेलं आहे. कारण आजच फर्स्ट टाइम मी ह्याच्याबद्दल अनाउन्समेंट करते. फक्त या रविवारपर्यंत अर्ली बर्ड ऑफर असणार आहे. सो जे जे लोक इंटरेस्टेड आहेत फटाफट तुमच्या फ्रेंड्सला, रिलेटिव्हला किंवा तुम्ही स्वतः पण जर येणार असाल तर नक्की आवडेल. इंग्रजीत कार्यक्रम असणार आहे, बट मजा येईल. हा माझा Har Ghar Investor चा दहावा कार्यक्रम असणार आहे. साधारण आपण हे एका वर्षापूर्वी वगैरे सुरू केलं होतं Har Ghar Investor, आणि एवढा उत्तम प्रतिसाद मिळालेला आहे की मला अजून अजून Har Ghar Investor च्या इव्हेंट्स घ्यायला अजून प्रोत्साहन मिळतंय. सो पूजाने लिंक पिन कॉमेंट पूजाने ऑलरेडी पाठवलेली आहेच लिंक, बट ही कार्य आजची Livestream संपल्यानंतरही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळेलच. ओके, आता वळूयात तुमच्या प्रश्नांकडे. काही प्रश्न असतील तर विचारा. सुपर ट्रॅव्हल्स बदनापूर विचारतायत की कमिन्स स्टॉकचं जरा फंडामेंटल सांगाल का? का नाही, नक्कीच. स्क्रीनर वरनं आपण टिपिकली फंडामेंटल अनालिसिस सांगत असतो. मी स्क्रीनर लॉग इन करते आणि मग तुम्हाला सांगते. राईट, ओके, इथे कमिन्स इंडिया. बेसिक बेसिक गोष्टी तुम्हाला सांगते आधी. कधी तुम्ही जेव्हा कुठलाही स्टॉक अनालिसिस करत असाल तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला कंपनी काय करते हे तर माहिती पाहिजे. ते तुम्हाला इथे अबाउट सेक्शन मध्ये कळते. ओके, कमिन्स काय करते बघा, डिझाईन करतं, मॅन्युफॅक्चर करतं, डिस्ट्रीब्यूट करतं आणि services diesel and alternative fuel engines and alternate alternative fueled power generator sets of up to three thousand kilowatts as well as related components and technology. थोडक्यात काय करतं, ते स्वतः डिझाईन बनवतात, उत्पादन करतात, त्याचं डिस्ट्रीब्युशन करतात. कशाचं तर डिझेल आणि अल्टरनेटिव्ह फ्युएल इंजिन, इंजिन बनवतात कंपनी थोडक्यात. ओके, इंजिन बनवतात, पॉवर जेनसेट्स बनवतात आणि नुसते बनवत नाही तर सर्व्हिसेस म्हणजे सर्व्हिसिंग पण करून देतात त्याचं. आणि शिवाय काही रिलेटेड त्याचे कंपोनंट्स आहेत, टेक्नॉलॉजी आहे, त्याच्यामध्ये सुद्धा कंपनी आहे. ओके, आता जर तुम्ही याचा R O E R O C बघितलं तर दोन्ही उत्तम आहे, कारण आपण टिपिकली म्हणतो पंधराच्या पेक्षा जास्ती असेल तर चांगला बेंचमार्क पकडतो आपण. तर अठ्ठावीस आणि छत्तीस मध्ये चांगला स्टॉकचा पी एक्कावन्न आहे आणि इंडस्ट्री पी मात्र बेचाळीस आहे, तर इंडस्ट्री पीच्या तुलनेत थोडासा एक्सपेन्सिव्ह वाटतो. पण अशा वेळेला आपण काय करतो तर इथे पी मध्ये येतो आणि एक फाईव्ह इयर्स घेऊन आपण एक त्याचा स्वतःचा ऍव्हरेज पी किती आहे हे पण बघतो. तर ह्यांचा स्वतःचा ऍव्हरेज पी तुम्हाला इथे दिसेल, मीडियन पी एकोणचाळीस आहे, त्या तुलनेत आता थोडासा जास्ती पी आहे, ह्याच्यात काही दुमत नाही. ओव्हरऑल जर तुम्ही क्वार्टरली रिझल्ट बघितले तर जून मागच्या जूनपेक्षा आता चांगली Growth आहे. तुम्हाला इथं growth percentage Y O Y sales growth दिसते, इथे पंचवीस टक्के Y O Y sales growth आहे, चांगला आकडा आहे सेल्स ग्रोथसाठी. ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन सुद्धा आता हायेस्ट म्हणजे एकवीस नाही नाही इथं तेवीस हायेस्ट आहे ऍक्च्युली, पण एकवीस is still not bad operating profit margin. आणि पीबीटी सुद्धा वाढत चाललेला आहे आणि पीबीटी आता ऑल टाइम हायला आहे सातशे पंच्याऐंशी. टीटीएम सेल्स पण हायेस्ट आहेत, वीस टक्क्यांचं ॲन्युअल ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन आहे.
इथे पीबीटी परत ऑल टाइम हायला आहे. वा, उत्तम. <clears throat> पाच वर्षांचं सेल्स Growth पंधरा टक्के आणि प्रॉफिट Growth मात्र कंपाऊंडेड बावीस टक्के. सो जेवढ्या टक्क्यांनी सेल वाढते त्याच्यापेक्षा जास्ती टक्क्यांनी प्रॉफिट वाढतंय, चांगली गोष्ट आहे. ओके, बॅलन्स शीटमध्ये पण काय एकदम मजबूत आहे, बॉरोईंग काहीच नाही, डेट फ्री असल्यासारखी कंपनी आहे जवळजवळ. ऑपरेटिंग कॅश फ्लोज पॉझिटिव्ह आहेत, उत्तम. आणि काय शेअर होल्डिंग पॅटर्न मध्ये प्रमोटर्सही भरपूर होल्डिंग आहे. काही काहीच म्हणजे एकदम फंडामेंटली तरी एकदमच चांगली वाटते कंपनी. अशा वेळेला टिपिकली <clears throat> फक्त पाच डेटा न बघता तुम्ही कंपनी पुढे जाऊन काय करणार आहे, म्हणजे त्यांचे इन्व्हेस्टर प्रेझेंटेशन असतील, कॉनकॉल असतील, हे सुद्धा तुम्ही बघायला काही हरकत नाही. Okay, Central Bank of India याच्याबद्दल पण रिक्वेस्ट आहे. Okay, Central Bank of India एकदा आता सेंट्रल बँक बँकिंग स्टॉक्सला जरा गंमत येते, कारण काही काही बँकिंग रिलेटेड जे पॅरामीटर्स असतात ते आपल्याला स्क्रीनरवरती बघायला नाही मिळत. उदाहरणार्थ जीएनपीए, एनएनपीए वगैरे डायरेक्ट इकडे नाही बघायला मिळत, पण मग ते कुठे मिळतात तर इथे रीड मोर मध्ये नक्की मिळतात. इथं तुम्हाला दिसेल बघा, कॅपिटल अडिक्वसी रेशो किती आहे, नेट इंटरेस्ट मार्जिन किती आहे त्यांचं, gross N P A, net N P A, CASA ratio, loan book कितीने वाढतंय, हे सगळं तुम्हाला इथे बघायला लागेल. अनफॉर्च्युनेटली इथं पिअर कम्पॅरिझन करणं तुलनेने थोडं अवघड जातं. ऑलवेज लक्षात ठेवा की जेव्हा तुम्ही बँकांचं अनालिसिस करताय तेव्हा तुम्ही पीईच्या ऐवजी पीबी जर बघितला तर जास्त उत्तम असतं. Price to book value ideally बघावं. पी टू बी व्ही मला इतकं काय काय इथे ऍडेड आहे. बीव्ही असं सर्च करून बघते, बीव्ही इंडस्ट्री बीव्ही आहे, मग इथं प्राइस टू बीव्ही नाहीच आहे का? का का नाही दाखवत आहे? फुल झालेलं दिसतंय बहुतेक, हाऊस फुल झालेलं आहे. थांबा, हा, ऊ price to book value point nine two आहे. बापरे, एकच्या खालती आहे. अरे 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 पण म्हणू शकतो आणि अहिलं आपण म्हणू शकतो, कारण बुक व्हॅल्यू पेक्षा स्वस्त मिळतंय जरा का हे पण बघायला इम्पॉर्टंट आहे की बुक व्हॅल्यू पेक्षा स्वस्त मिळतोय म्हणजे स्वस्त आहे का तर आहे, पण का स्वस्त आहे याचं पण जरा अनालिसिस करायला पाहिजे. मी म्हटलं स्क्रीनरवरनं ना बँकांचं अनालिसिस करणं बऱ्यापैकी टफ पडतं. आयडियली तुम्हाला म्हणजे थोडासा चॅट जीपीटीचा वगैरे वापर करून सुद्धा तुम्ही हे करू शकता, सोपं पडेल तुम्ही.
Why did market fall so strongly today? आज मेनली एक वीकली एक्सपायरी असते Sensex ची. वीकली एक्सपायरीच्या दिवशी मार्केट व्होलाटाईल असतं आणि एक अशा वेळेला नवीन शॉर्ट पोझिशन्स वगैरे पण बनवल्या जातात किंवा प्रॉफिट बुकिंग येतं बऱ्यापैकी. मी तुम्हाला म्हटलं सर, उद्या अमेरिकेत महत्वाचा डेटा येणार आहे इन्फ्लेशनचा, अर्थात तो आपल्या मार्केट अवर्सच्या नंतर येणार, बट त्याच्यामुळे कदाचित असं असू शकतं की लोक त्यांचे पोझिशन्स कट करून शांत बसायचा एक निर्णय घेऊ शकतात आणि म्हणून एक्स्ट्रीम जेव्हा जास्ती सेलिंग आल्यामुळे मार्केट पडलं असू शकेल. ऍडवाइज तर मी कधीच नाही करत. नारायण हृदयालय वन फिफ्टी एम ए वर आहे, अजून डाऊन जाईल का? प्रचिती, थोडस तू I think Tu technical analysis चांगलं करतेस, तर थोडासा जेव्हा तू म्हणते ना अजून खालती जाईल का, ला एक दोन मुद्दे जरा सगळेच चेक करा. नारायण हृदयालय ती जी म्हणते, मी काही त्याच्या प्राइसवर कमेंट नाही करू शकत, सेबीचे नियम आहेत, तर तुम्हाला हे चेक करायला पाहिजे की माझ्याकडे एक लाईन मला दिसतेय, थांबा, त्यातल्या त्यात तुम्हाला काय कसं दाखवू शकते एकदा मी, एक सेकंद द्या मला फक्त, इथे मी कसं कसं ठीक आहे. आता काय पंचवीस ना सहा पंचवीस लेटेस्ट तीन महिन्यांचा मला आधी डेटा काढू देत. जून सव्वीस पंचवीस, ओके. ह्याच्यावरनं तुम्हाला अंदाज यायला पाहिजे, नीट लक्ष द्या. खूप महत्वाचा प्रश्न विचारलेला आहे, मी एकदा दाखवते परत की नारायण हृदयालय दीडशे डेमावर आहे, ओके, अजून डाऊन जाईल का? सो अजून डाऊन जाईल का आपल्याला मेन चेक करायचं की ते आता स्टॉकमध्ये स्ट्रेंथ किती आहे. कायम लक्षात ठेवा, जेव्हा स्टॉक ओव्हरऑल अपवर्ड मुव्हिंग ट्रेंडमध्ये असतो, ओव्हरऑल वरती जात असतो, तेव्हा घाबरायचं कमी कारण आहे, ओके, कारण ऑलरेडी स्टॉक वरती जातोच आहे. सो आता मी जरा स्क्रीन शेअर करते, तुम्ही पण हे टच पॉइंट्स नंतर, आता जर तुमच्याकडे एक्स्ट्रा डिव्हाइस नसेल तर हरकत नाही, स्क्रीन आजची Livestream संपल्यानंतर एकदा परत चेक करा. हे बघा, हा ना इथे इथपर्यंत काय होत होतं बघा, इथे हा कम्प्लीट साईडवेज मध्ये होता बघा नारायण हृदयालय. हे कधी मी दोन हजार तेवीस सांगते, नुसतं टक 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 टाइमपास टाइमपास टाइमपास, कुठं ना वरती ना खालती, असा निवांत टाइमपास करत साईडवाईज चालू होता. इथनं कुठंतरी त्याची एक अपवर्ड जर्नी सुरू झाली. हा, हे तुम्ही डेट्स लिहून घ्या, सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, ओके. इथनं हा मस्त वरती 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 जायला लागला आणि असं एक भस्कन गॅप डाऊन आला होता. हा आहे सात एप्रिल दोन हजार पंचवीस आणि इथनं सुद्धा मस्त रप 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 वरती गेला स्टॉक. सो हा सेकंड टच पॉईंट झाला त्याचा, सात एप्रिल. सो कुठले कुठले डेट्स लिहून घेऊ शकता तुम्ही, तेरा चौदा फेब्रुवारी what ever. मग सात एप्रिल, हे दोन पॉइंट घेऊन तुम्ही ही लाईन जर आखली तर तुम्हाला कळेल की हा स्टॉक याच असाच असाच करत वरती जातोय का, का काय होतोय. असाच वरती जात असेल तर काही टेन्शन नाही. आता ही जर लॉंग टर्म ट्रेंड तोडली असेल तर कुठेतरी एक विकनेस येतो. ओके, विकनेस आला तर तो धाड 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 खालती जाऊ शकतो किंवा साईडवेज जाऊ शकतो. तो आता कसा आहे ते मी तुम्हाला अनफॉर्च्युनेटली नाही सांगू शकत, कारण लेटेस्ट तीन महिन्यांच्या नियमात जाईल मग तो. सो थोडंसं तुम्ही एवढं चेक करा की ती लाईन तोडली आहे का, तोडली असेल तर साईडवेज गेलाय का आणि खालती गेलाय का. खालती गेला असेल तर कुठेतरी रिव्हर्सल दिसली पाहिजे, तसंच साईडवेजही जात असेल तर काही ना काहीतरी स्ट्रेंथ दिसली पाहिजे. तोपर्यंत काही स्टॉकमध्ये असं एक्साइटिंग होईल अशी अपेक्षा ठेवू नका. ओके, I hope हा पण मुद्दा कळालेला आहे. Why B S E is keep on falling from last one month. Okay, एकदा मला बॉम्बे स्टॉक एक्सचेंजचा चार्ट पण ओपन करू दे आणि मोड कॅन्सल करू. येस, BSE बऱ्यापैकी खालती आलेला आहे आता. एक ओव्हरऑल तुम्ही म्हणू शकता की जी शार्प त्याची एक रॅली आली होती BSE मध्ये, म्हणजे कधीपासून सांगू का आता ह्याची मला एकदा डेट बघू देत नाही. अकरा जून, उत्तम. हे तर मी तुम्हाला दाखवूच शकते, एकच सेकंद, स्क्रीन शेअर करू दे. सो तुम्ही जर बघितलं ना BSE मध्ये पण काय रॅली आली बघा ना. आता हा हा काय अकरा मार्च दोन हजार पंचवीस आणि हे काय जून दोन हजार पंचवीस, तीन महिन्यात तीन महिन्यात हा स्टॉक किती वरती गेलाय बघा. तीन महिन्यात एकशे पंचेचाळीस टक्के वरती गेला हो हा स्टॉक. हे महत्वाचा मुद्दा आहे. जेव्हा एवढ्या शार्प रॅलीज होतात ना तेव्हा करेक्शन हे येतच, ते काही घाबरण्याची गोष्ट नाहीये. ओके, सो एकदा मला स्क्रीन स्टॉप करून, ठीक आहे, स्क्रीन तर स्टॉप झालेली आहे. काय हे या सेबीच्या नियमांमुळे मला कुठेही सेबी, कारण मला कुठल्याच नियमांचं उल्लंघन करायला आवडत नाही, त्याच्यामुळे अगदी कटाक्षाने पाळायचा पूर्णपणे प्रयत्न करते. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल तर सपोर्ट, आता हा पडतोय पडतोय पडतोय, सपोर्ट कुठे हा तुम्हाला प्रश्न पडला असेल, करेक्ट? सो त्याच्यासाठी मला परत मी डेटा कट करते आणि तुम्हाला दाखवते. ओके, स्क्रीन शेअर करते. ऑलराईट, तुम्ही जर बघितलं तर हे बघा, हा हा जो एक पहिला इकडनं एक रनअप दिला होता बघा स्टॉकने, हा हा पण एक मोठा रनअप आहे. इथपासून तुम्ही इथपर्यंत जर बघितलं व इथपर्यंत जर बघितलं तर हा पण सप्टेंबर ते जानेवारी तीन चार महिन्यात डबल झालेला आहे हा स्टॉक, करेक्ट? आता इथनं काय झालं बघा, हा स्टॉक इकडनं वरती जायचा प्रयत्न केला, फेल गेला, परत इथं जायचा गेला, ट्राय केला, फेल केला, इथं जायचा प्रयत्न केला, फेल गेला आणि मोठं करेक्शन आलं इकडं, करेक्ट? असाच इकडनं परत त्यांनी ब्रेकआउट दिलाय बघा. सो कायम लक्षात ठेवा, टेक्निकल अनालिसिसचा मूळ मंत्र आहे, earlier a resistance now a support. आधी जर ह्यांनी रेझिस्टन्स म्हणून काम केलं असेल भूतकाळात तर भविष्यकाळात हा सपोर्ट ठरतो. सो आयडियली, कारण पूर्वी इथे रेझिस्टन्सेस आलेले आहेत, सो आयडियली ही लेवल दोन हजार बारा जी आहे, हे जे जुने रेझिस्टन्स आहेत सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस आणि चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, हे जे रेझिस्टन्स आहे त्याच्यावरून आपण म्हणू शकतो की दोन हजार अगदी दोन हजार सात आठ असं नको, पण दोन हजार ही राऊंड फिगर पण येते. सो हा एक चांगला एक सपोर्ट असायला हरकत नाही. ओके, नऊ वाजायला तीन मिनिटं कमी आहेत आणि माझी पुढची Livestream नऊ वाजता आहे. सो आजचं आपलं डिस्कशन इथं संपवायला लागेल. बट I hope आज तुम्हाला Nifty च्या लेवल्स कळाल्या, Small Cap Mid Cap बद्दल माहिती कळाली तुम्हाला. आज आपण कमिन्स बद्दल, आपण फंडामेंटल अनालिसिस बद्दल बोललो, सेंट्रल बँक ऑफ इंडियाचा अगदी थोडक्यात बोललो, बॉम्बे स्टॉक एक्सचेंजचा शेअर का बरं कसा काय सपोर्ट असेल कुठं असेल त्याच्याबद्दल बोललो आणि नारायण हृदयालयाबद्दल पण बोललो. Other than that Har Ghar Investor मी म्हणलं मुंबई हैदराबाद दो, दोन्ही ठिकाणचे मी तुम्हाला links pin comment description box मध्ये देते आहेच. आणि भेटूया अशाच पुढच्या एखाद्या थर्सडे Livestream मध्ये. माझा आज फार व्हॉट्सअप असते. भेटूया पुढच्या Livestream मध्ये, तोपर्यंत नमस्कार.